हे जो हे आहे रांजणीचा कुलकर्णी पाटील, त्याचा चौरंगा केलेला शिवाजी महाराजांनी तो आहे. हे जे आहे की फादर ऑफ इंडियन नेव्ही, एक सिंधुदुर्ग किल्ला आणि ते जहाज वगैरे दाखवलं आहे. प्रतापगडाचा, अफजल खानाचा रणसंग्राम आहे. ही शाहिस्ते खानाची बोटे तोडलेली महाराजांनी. त्यानंतर जिजाऊ जे आहेत बालशिवबांना नांगर हे करून शिकवत आहे. हे भक्तिशक्ती, संत तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराज भक्तिशक्ती एकत्र आली तर स्वराज्य घडू शकतं. शिवजन्मोत्सव शिवनिवरचा. ही जी आहे ती प्रतिकृती आहे रायगडावरची मेघडंबरीची जी आहे. ही जिजाऊ आहेत आणि समोर मुकुट आणि तलवार आहे. ते जिजाऊंच्याच छत्रछायाखाली स्वराज्याची स्थापना झाली. आपल्याला बऱ्याच जणांना ताराराणी साहेबांचा इतिहास माहिती नाही. 1700 ते 1707 त्यांनी मोगलांच्या औरंगजेबाशी दोन हात केले, परंतु त्यांना काही स्वराज्य जिंकता आलं नाही. त्यानंतर हा जो आहे तो पावनखिंडीचा संग्राम आहे. तो पावनखिंडीमध्ये आपण बघितलं, बांदल असतील, बाजीप्रभू असतील, महाराजांसाठी आणि स्वराज्यासाठी मरायला तयार होते, कारण त्यांना प्रत्येकाला वाटायचं की ते माझं स्वतःचं स्वराज्य आहे हे. बाकी शिवकालीन खेळ आहे आणि त्याच्यामध्ये सगळं जे काय आहे ते सुजलाम सुफलाम आहे. आणि हा महत्त्वाचा जो संदेश आहे की आपल्याकडे बऱ्याचदा शिवरायांचे गुरु कोण ह्याच्याबद्दल बऱ्याचदा मतभेद असतात किंवा शिवरायांना तलवार देताना देवी दाखवले जातात, पण प्रत्यक्षात आम्ही शिवरायांचे गुरु आणि तलवार देणारे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आहे हे दाखवलेलं आहे त्या माध्यमातून.
खरा इतिहास मग कधी कधी मागे राहतो खरा इतिहास. कधी ते रामदास म्हणजे
हा तेच नाही, मग त्याच्याबद्दलचे मतभेद आहेत ते, पण जनरली जर पाहिलं तर इतिहासामध्ये जे काही मॅक्झिमम काळ आहे ते जिजाऊ सोबत आहे त्याच्यामध्ये.